नमस्कार, महाफास्ट न्यूज हंड्रेड या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. या बातमीपत्रामध्ये आपण सगळ्या बातम्यांचा आढावा तर घेणार आहोतच, त्याआधी एक ब्रेकिंग बातमी यावेळेस समोर येते ती म्हणजे आज मराठ्यांचा मशाल मोर्चा जो आहे तो वांद्रे शासकीय वसाहत ते मातोश्री असा निघणार आहे आणि या आरक्षणासाठी मराठा समाज आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. विनायक मेटेंचा या मशाल मोर्चाला पाठिंबा देखील आहे. मातोश्रीच्या बाहेर आता सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. आज मराठ्यांचा हा मशाल मोर्चा यावेळेस निघणार आहे आणि मातोश्रीवर जाऊन हा मशाल मोर्चा धडकणार असल्याचं देखील कळतंय. वांद्रे शासकीय वसाहत ते मातोश्री असा हा मोर्चा निघणार आहे.
सात नोव्हेंबरला सायंकाळी पाच वाजता बांद्रा येथे शासकीय वसाहतीमधून माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर मशाल मार्च हे धडकणार आहे. कारण मराठा समाजाचे प्रश्न अशोकराव चव्हाण सोडवतील ही आशा आता आमची सगळ्यांची मावळलेली आहे. निष्क्रियपणाचा कळस म्हणजे अशोकराव चव्हाण, त्यामुळे त्यांच्याकडे आता जाऊन काही उपयोग नाही.